आज अकोले येथे शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर संदीप कडलग यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अकोले शहरात वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. अगस्ती विद्यालयाचे ढोल पथकाने सुंदर मनोरंजन अकोलेकरांचे केले. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये 19 फेब्रुवारीला शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. संपूर्ण देशभरात हा उत्सव, जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथे तिथे करतो, जगभरात हा उत्सव करतो. अकोलेकरांच्याही दृष्टीनं हा शिवजयंती उत्सव खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच दिवसापासून अकोलेकरांची इच्छा होती की एक रायगडासारखीच एक सुंदर अशी दगडामधली मेघडंबरी इथं असावी आणि शिवरायांचा पूर्ण आकृती पुतळा तिथं आरूढ व्हावा. परंतु बराच काळ त्याच्यात गेला, मध्ये कोरोना होता आणि सगळ्या अकोलेकरांनी एकदा इच्छा व्यक्त केली आणि आज आपण पूर्ण मेघडंबरी दगडाची आणि छत्रपतींचा रायगडावर जसा पुतळा आहे तसाच जो पुतळा आहे तो इथं आरूढ झालेला आहे. आणि सगळ्यांनी पाहिलं असेल, आज अकोल्यात चैतन्याचं वातावरण, सगळेजण आले. आता उद्या सकाळी 19 फेब्रुवारीला 7 वाजता अभिषेकाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दिवसभराचे कार्यक्रम राहतील. संध्याकाळी राजमाता जिजाऊ यांचे वंशज सिंदखेडवरून शिवाजीराजे जाधव हे इथं येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उद्या सायंकाळी संपन्न होतो आहे. आज संध्याकाळी लेझर शो आहे, फटाक्याची आतषबाजी आहे. म्हणजे असं सगळं सगळं भारावलेलं वातावरण या अकोल्यामध्ये आहे आणि हा शिवाजी चौक एवढा प्रसन्न वाटतोय, एवढी सुंदर दिमागदार ही वास्तू उभी राहिली आहे. नक्कीच अकोलेकरांनीच नाही तर संपूर्ण तालुक्यातून बाहेरून जे कोणी अकोल्यात येतील त्यांनी एकदा तरी या स्थळाला भेट द्यावी. परत एकदा सर्वांचे मनापासून या उत्सवात सहभागी झाले, या उत्सवात सहभागी झाले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि सर्वांना मनापासून मनापासून शिवजयंती उत्सवाच्या.